महाराष्ट्र शासनाने आणलेल्या विशेष जनसुरक्षा अधिनियमाच्या विरोधात आज सकाळी अकरा वाजता जमनालाल बजाज पुतळा चौक वर्धा येथे महाविकास आघाडी व जनसंघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. हा कायदा लोकशाही व भारतीय घटनेच्या मूलभूत अनुच्छेदांचा उल्लंघन करणारा असून तो सरकारने जनतेच्या आवाजावर गदा आणण्यासाठी राबवलेला आहे. त्यामुळे हा कायदा तातडीने रद्द करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली. या धरणे आंदोलनात वर्ध्यातील सर्व महाविकास आघाडी व विविध नागरी जनसंघटनांचे कार्यकर्ते एकत्रित येत जनसुरक्षा अधिनियम विरोधात तीव्र भूमिका घेतली आहे.
कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे कर्जमाफी झालीच पाहिजे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. जनसुरक्षेच्या नावाखाली दडपशाही करणाऱ्या सरकारचा निषेध असो. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली दडपशाही करणाऱ्या सरकारचा निषेध असो. अरे काला कानून तोड दो. अरे काला कानून तोड दो. अरे काला कानून तोड दो. अरे महाराष्ट्र शासन होश में आओ. अरे केंद्र शासन होश में आओ.
गद्दी छोड़ दो, ओ चोर गद्दी छोड़ दो, अरे चोर गद्दी छोड़ दो.
जन सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक वापस घेतलेच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. चले जाओ, चले जाओ, महाराष्ट्र सरकार चले जाओ. अरे चले जाओ, चले जाओ. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. महाराष्ट्र सरकारची तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. जनसुरक्षा विधेयक.
सर्व जिल्हा स्तरांवर हा जनसुरक्षा विधेयकाचा निषेधाचा कार्यक्रम आणि धरणे आंदोलनाचा होऊन राहिलेला आहे. त्याच अनुषंगाने वर्धा जिल्ह्यातील महाविकास आघाडीमध्ये सहभागी असलेल्या सर्व पक्ष संघटना आणि जनसंघटना या धरणे आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. आज इथे आपण महाराष्ट्र शासनाचा निषेध करतोय, कारण त्यांनी लोकशाही संपुष्टात आणणारा किंवा लोकशाहीला मर्यादित करणारा विशेष जनसुरक्षा कायदा हा दोन्ही सभागृहात पारित केला.
पण हा कायदा राज्यपालाच्या सहीनंतर जर लागू झाला तर यापुढे सरकारला ज्या संघटनांच्या मार्फत आंदोलन करण्याचे विरोध असेल त्या संघटनांना ते आंदोलन करू देणार नाही. ज्या व्यक्तींवर त्यांना शंका असेल, ज्या व्यक्तींच्या विरोधामध्ये सरकारच्या मनामध्ये शंका असेल, त्या व्यक्तींना त्या लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या संघटना किंवा व्यक्ती असल्या तरी त्यांनाही ते करता येणार नाही. आणि म्हणून हे जी सरळ सरळ हुकुमशाही कायदा म्हणजे लोकशाही मार्गाने निवडून आलेले शासक लोकशाहीच्या विरोधात आणि भारतीय घटनेच्या ज्या मूलभूत स्ट्रक्चर आहे, ज्याला आपण म्हणतोय की मूलभूत हक्क जे आपल्याला भारताच्या संविधानाने आर्टिकल तेरा पासून पस्तीस पर्यंत दिलेले आहे, त्याच्यामध्ये एकोणीसाव्या अनुच्छेदाच्या अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलनाचं स्वातंत्र्य, फिरण्याचं स्वातंत्र्य, सरकारचा विरोध करण्याचं स्वातंत्र्य आहे. हे सगळं स्वातंत्र्य संपुष्टात जाणार आहे.
धरणे आंदोलन केलेले आहे. थोडक्यात मला एवढंच सांगायचं आहे की सरकार या कायद्याचा गैरफायदा कसा घेऊ शकते. नंबर एक, राजकीय विरोधकांना दाबणे. सरकारला नको असलेल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सार्वजनिक सुरक्षेला धोका म्हणून अटक करून काही महिने किंवा वर्ष सरकारला लोकांना डांबून ठेवता येते. अशाने विरोधी आवाजाला कमकुवतपणा करण्याचा हा प्रयत्न आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा, यामध्ये न्यायालयीन तपास टाळणे. साधारण गुन्ह्यासाठी पोलिसांना कोर्टात पुरावे द्यावे लागतात, परंतु पी एस ए अंतर्गत थेट नजरकैदेत ठेवता येतो, त्यामुळे पुराव्याशिवाय कारवाई होते. तिसरा, मानवी हक्कांचे उल्लंघन. व्यक्तीला वकील घेण्याचा न्यायालयात लगेच सुनावणीचा अधिकार मिळत नाही. यामुळे निष्पाप लोकांना सुद्धा महिने महिने तुरुंगात राहू राहावं लागेल. त्याचबरोबर भीतीचे वातावरण निर्माण करणे म्हणजेच नागरिकांमध्ये कोणीही अटक होऊ शकते अशी भीती बसवून सरकार विरोधातील आंदोलन, निदर्शने थोपवणे सोपे होते. जसं आज आम्ही आंदोलन करत आहे, कोणत्या मुद्द्यावर आम्ही निषेध करायचा आहे, तर आम्हाला त्याचं भीतीचं वातावरण राहील की सरकार आम्हाला आतमध्ये डांबू शकतो किंवा त्याला कोणत्या म्हणजे पुराव्याची गरज नाही. त्याचबरोबर माझ्या इथे पत्रकार बांधव आहे, त्यांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी पत्रकारांना, विद्यार्थ्यांना म्हणजे गप्प करणे म्हणजे त्यांना शांत बसवणे, राष्ट्रीय सुरक्षा किंवा सार्वजनिक सुव्यवस्थेचा आधार घेऊन लेखन भाषण करणाऱ्या लोकांना देखील या या जनसुरक्षा कायद्यामध्ये अटक करता येते. थोडक्यात हा जनसुरक्षा कायदा खरा तर दहशतवाद्यांना, गुन्हेगारांना थांबवण्यासाठी उपयुक्त आहे, परंतु सरकार त्याचा राजकीय फायदा घेऊन विरोधकांना दडपण्यासाठी वापरू शकतो.
म्हणून ह्या कायद्याचे फायदे कमी राहील आणि ह्या हुकुमशाही सरकारामध्ये जनतेवर ह्या लोकशाहीमध्ये तोटे भरपूर आहेत, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत.
कायद्याचा विरोध आणि त्या विरोध करण्याच्या अनुषंगाने आता मागच्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये भाजप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हे बिल पास करून घेतलं. आता बहुमत त्यांना पाचवी बहुमत आहे आणि त्या बहुमताच्या जोरावर हा कायदा पास करून घेतला. फक्त कायदा पास करून त्याची अंमलबजावणी होणंच फक्त बाकी आहे. राज्यपालाची सही त्याच्यावर त्या बिलावर न झाल्यामुळे तो कायदा अस्तित्वात आजच्या घटकेपर्यंत आला नाही, म्हणूनच आपण इथे बसलो आहे. मित्रांनो, परिस्थिती अशी आहे की आता शेखर शेंडे, अविनाश काकडे यांनी जे काही आपल्या भावना याच्यामध्ये विशद केला, आपण लोकशाही प्रधान देशामध्ये आपण सर्व पक्षाचे कार्यकर्ते कार्य करतो, पण आपल्या सगळ्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आल्याशिवाय राहणार नाही. आपले जे मत आहे, आज आपण या बिलासाठी बसलो, उद्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बसलो, पत्रकारांचा विषय असो की व्यावसायिकांचा विषय असो, त्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला कुठल्याही याच्यावर रस्त्यावर येता येणार नाही. या कायद्यामध्ये जे प्रावधान आहे त्या कायद्यामध्ये तीन ते पाच वर्ष शिक्षा, म्हणजे काही न करता जे त्यांच्या गैरसोयीचे जे लोक आहेत त्यांना तुरुंगात डाबणे डांबणे, तीन लाखापासून पाच लाखापर्यंत त्यांच्याकडून दंड वसूल करणे, अशा प्रकारचे प्रावधान त्या कायद्यामध्ये आहे. आणि आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे म्हणतात की या कायद्यापासून तुम्हा आम्हा सर्व राजकीय पक्षांना धोका नाही, ते खोटं सांगतात.